नमस्कार मैत्रिणींनो, मी रुपाली. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने अशी पावभाजीची रेसिपी दाखवणार आहे. चला बघूया. आपण कुकरमध्ये पावभाजी बनवणार आहोत मैत्रिणींनो. एकदम फास्ट होते आणि खूप टेस्टी लागते. जशी आपण बाहेर खातो त्याच्यापेक्षा खूप छान लागते ही पावभाजी. मी इथं एक मोठी पळी तेल ओतून घेतलेलं आहे आणि एक चमचा मी इथं बटर घेतलेला आहे. तुमच्याकडे जर बटर नसेल तर तुम्ही तूप पण वापरू शकतात किंवा नुसतं तेल पण वापरू शकतात. आपलं बटर छान वितळलेलं आहे. आता मी जिरं मोहरी एक चमचा टाकून घेते. मी लसूणच्या पाकळ्या घेतल्या आहे दहा ते बारा आणि मस्त बारीक चिरून घेतलेले आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही पेस्ट पण टाकू शकतात, पण याची टेस्ट जरा छानच लागते. अद्रकचे बारीक तुकडे टाकून घेते आणि तीन मिरच्या घेतल्या होत्या मी हिरव्या चिरून, त्या टाकून घेते. छान हे फ्राय करून घ्यायचं आहे दोन ते तीन मिनटं. दोन मी मोठे कांदे चिरून घेतलेले मैत्रिणींनो बारीक, ते टाकून घेते मी आता. कांदा छान फ्राय करून घ्यायचा आहे पाच मिनटं. पाच मिनटं झालेले आहे, आपले कांदे मस्त फ्राय झालेले आहे. आता मी इथं एक मोठी शिमला मिरची घेतलेली होती, ती टाकून घेते. गाजर घेतलं होतं मी एक मोठं, ते टाकून घेते. तुमच्याकडे ज्या भाज्या असतील त्या टाकू शकता तुम्ही यात. आणि इथं मी एक बीट घेतलं होतं चिरून, ते टाकून घेते. कलरसाठी खूप छान लागतं आणि हेल्दी आहे, हेल्दी पावभाजी बनते आपली आपली. आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. हे बघा मैत्रिणींनो, आता मी टमाटा टाकून घेते. टमाटा थोडासा आपल्याला पाच मिनटं होऊ द्यायचा आहे, थोडा गळेपर्यंत. बनवायचे लोक. हे घरातलं मी एक चमचा तिखट घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, हा घरातला काळा मसाला एक चमचा घेतलेला आहे आणि पावभाजी मसाला दोन चमचे घेतलेले. आता मी हे तीन बटाटे घेतले होते, त्याचे सालपट काढून आणि मोठे मोठे चिरून घेतलेले मैत्रिणींनो. आणि वटाणे बघा, एक वाटी वटाणा घेतलेला आहे. हा मी बाजारातून आणलेला भिजवलेलाच वटाणा आहे, तो टाकून घेतलेला आहे. आणि थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. आणि हे जे मसाले मी दाखवले ते टाकून घ्यायचे आता आपल्याला यामध्ये. आणि चवीनुसार मीठ, तर सगळं एकदम सगळं फ्राय करून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. तुम्हाला वाटणारच नाही की आपण या याच्यात भाजी केलेली आहे.
कुकरमध्ये असं वाटणारच नाही, इतकी चविष्ट लागते ही भाजी. भाज्या छान फ्राय झालेल्या आहे मैत्रिणींनो. आता मी याच्यात एक ग्लास पाणी ओतून घेते आहे. पाणी आपल्याला जास्त नाही टाकायचं आहे आता, कारण ते ओतू जाऊ शकतं भाजी, त्याच्यामुळे आपल्याला इथं आता थोडंच पाणी टाकायचं आहे. आणि पाच शिट्ट्या घेऊन घ्यायच्या आपल्याला कुकरच्या. आता एकदम गाळ शिजवून घ्यायची आपल्याला भाजी. पाच शिट्ट्या होऊ देते मी. हे बघा, पाच शिट्ट्या झालेल्या आहेत. आपली भाजी एकदम छान अशी एकदम मऊ शिजून गेलेली आहे. हे बघा, मी भाजी एका कढईत काढून घेत आहे. हे आपण याच्याने क्रश करून घेणार आहोत व्यवस्थित भाजी. आता खूप छान शिजून गेलेलं आहे सगळे व्हेजिटेबल्स. हे बघा, खूप छान अशी सगळी मॅश करून घेते मी भाजी व्यवस्थित. छान मॅश झालेली आहे भाजी आणि घट्ट आहे, तर आपल्याला यात थोडंसं आता पाणी ॲड करायचं आहे. तर आपल्याला गरमच पाणी ॲड करायचं आहे, नाहीतर रस्सा बाजूला राहतो आणि भाजी बाजूला राहते. त्यामुळे आपल्याला तुम्हाला ज्याप्रमाणे लागेल त्याप्रमाणे तुम्ही एक ग्लास दोन ग्लास गरम करून घ्यायचं पाणी टाकायचं. मी एक ग्लास टाकत आहे. हे मी एक ग्लास गरम पाणी करून घेतलेलं आहे. हे बघा, एकदम सुटसुटीत आणि अशी छान. आता आपल्याला ही भाजी उकळून घ्यायची आहे. देण्यासाठी मी इथं तडका पॅन ठेवलेला आहे आणि तेल गरम करून घेतलेलं आहे. एक चमचा मी जिरा मोहरीचा वापर करत आहे. जिरा मोहरी छान तडतडलं आहे. मी त्यात थोडीशी कोथिंबीर टाकते आणि थोडंसं लाल तिखट टाकून घेते. भाजीमध्ये आपल्याला हा तडका टाकायचा आहे आणि भाजी छान आता पाच ते दहा मिनटं आपल्याला छान उकळून घ्यायची आहे. आता बघा किती छान भाजी झालेली आहे आपली, एकदम अशी छान एकदम घट्टसर आणि ला रंग बघा किती सुंदर आलेला आहे मैत्रिणी मैत्रिणींनो. पाव शेकून घेऊया आता. त्याच्यावर मी बटर टाकलेलं आहे मैत्रिणींनो. छान असे थोडंसं आपल्याला तिखट टाकायचं आहे, अगदी थोडं, थोडीशी कोथिंबीर आणि छान असे पाव शेकून घ्यायचे आहे. म्हणजे आपल्याला आपण जे बाहेर खातो त्याची फिलिंग येते. छान पाव आपले शेकले गेलेले. गॅस बंद करून घेते आता मी. आपली पावभाजी एकदम दहा मिनिटात एकदम रेडी झालेली मैत्रिणींनो आणि खूप सुंदर लागते. तर नक्की ट्राय करा माझ्या पद्धतीने पावभाजीची रेसिपी. माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा आणि मला सपोर्ट करा. धन्यवाद.